नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच, सहा आणि सात मे दोन हजार पंचवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन अवकाळी वादळी पावसासाठी पोषक स्थिती निर्माण होऊन काही भागात जोरदार, काही भागात हलका मध्यम, तर काही भागामध्ये गारपीटचा जोर, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून पाच, सहा आणि सात मे दोन हजार पंचवीस या तारखेला आणखीन जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह भयंकर वादळी पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर ही पोषक स्थिती अरबी समुद्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोकण विभाग आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर या भागामध्ये वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे. आणि तसेच गुजरातच्याही आसपासच्या भागातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने धडकत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम या तारखेला अर्थात पाच, सहा आणि सात मे दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया आज या व्हिडिओमध्ये पाच, सहा आणि सात मे दोन हजार पंचवीस अर्थात पुढील तीन दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, गोवा या राज्यात तुफान पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात वादळी वाऱ्यासह गारपीट बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतमल, भुवनेश्वर, कोलकाता इकडे तुफान पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी राहील. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा अंदाज हा सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
मंगसुळी, शिरगोपी, कुडाची, रायबाग, हिडकल, देवनकाठी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि चिकोडी, मालजाटी, सल्लगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह अजरा, नेसरी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा या भागात असून कडेगाव, पटिगाव, दिघळा, कणकवली इकडे हलका मध्यम पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी तसेच बेळगाव, बाची, अंजुनियम, कानाकुंबी, पारसेम या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा हलका मध्यम पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. देसिंग, नागज, कुची, धाकलपूर, जळकाठी, किरंगी, अथणी, आडाली, तेलसंग या भागातही बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी भयंकर पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, विटा, मायानी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. निंदाल, म्हसवड, बराट शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, देवरा हलका पाऊस राहील. आणि तसेच वसडपोट, चाकदेव आणि खेड, दहागाव, लोटे, चिपळूण, गुहागर, मारगाव, तांबे, माखंजन इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. महाबळेश्वर, वाई तसेच भोर, शिरवळ, महाड, वर्धन, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. दिवेआगर, मुरुजिंजरा, टाला, इंदापूर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, रोहा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शुळ, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर इकडे तुफान पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. कसमत, पुनावले, पुणे, लोणी काळभोर आणि दायरी, शिवापूर, सासवड, जेजुरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे, भिगवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस आणि तसेच म्हसवड, पिलवी, महूद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, आटपाडी, दिघाची, सांगोळे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूरच्या काही भागात हलका राहील. कुरुवेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट या भागात गारपीटचा जोर राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणीगावाशी या भागातही वादळी वाऱ्यासह गारपीट बघायला मिळणार आहे. अरणगाव, कुरवाडी, वांगी, केरण हलका मध्यम राहील. खोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आले टाकळी ढोकेश्वर, मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राळेगाव, सुरेगाव आणि खंडाळा, पारणे, सुपे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, भालवानी, आले आणि टाकळी ढोकेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, शिरळ, घोडेगाव, माका, भगूर, पातर्डी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच घारगाव, मांडवे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिका बन, बनास, नेवासा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगावला जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. राजूर, अकोला, संगमनेर, समशेरपूर, खोटाले, गरवाडी, मजुन्नर, ओतूरलाही बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज आहे. आंबेगाव, मुरबाड आणि तसेच मुंबईचा परिसर बघितला असता मुंबई, उरण, नरेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी तुफान पावसाचा अंदाज राहील. सम्राट, गुंडा, खोटाले, उमरपाडा, पिलवी, इगतपुरी तसेच मुनगाववाडीवारे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोटमालवाडा, परळी, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकरोड तुफान स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, देवळी, नागपूर, म्हाळसाकरे आणि देवगाव, लासलगाव, पाटोदा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवड आणि मनमाड, नांदगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच चांदवड, वणी, डोडांबे, ओझर, कळवण इकडे तुफान पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सटाणा, औटी, ताहाराबाद, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, चिंचवे तुफान स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड आणि दिवी दुसाने मध्यम स्वरूपात राहील. चोरवड, अंमली, कोकसाने, पाणगाव, नवापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. ठिटाणे, अंजाले, रनाला, खरपाली, शादा, दोंडाईचा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अक्कलकुवा, तलोडा आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये केटिया, शहादा, असोल, मालगाव, मुडकी, वाडीबेके, भालाणे, सांगवी, सुले मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, गोडीसाले इकडे मध्यम स्वरूपात बऱ्याच ठिकाणी राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंजाले या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार स्वरूपात राहील. यावल आणि फैजपूर, आव्हाड, चोपडा, वाजेपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह जबरदस्त राहील. जसे चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री तुफान स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, येवला इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कृपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सणसी, पिंपरी, काचूर, पाचूर लगतचा परिसर बिडकीन इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भानास, नेवासा, वडोलभैरवा, धाकेपाल, पैठण, भक्तापूर, घोडेगाव, माका, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. भगूर पाथर्डीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिको छोटा, तानवाडी, पानवाडी, परतूर, गोलापांगरी हलक्या स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, देऊळगावराजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे तुफान पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, बीड, उमापूर हलक्या स्वरूपात राहील. बीड करकमलाई हलका मध्यम राहील आणि वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. दारुगेलाही मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज बघितला असता कळंब, मासा, तारखेटभूम इथे मध्यम स्वरूपात राहील. तारखेटभूम, पातुरखडा गारपीटचा अंदाज या भागात राहील. अटशीपेठ, कामेगाव, बेंबली ते मध्यम स्वरूपात राहील. वेरभंग, पाणेगाव, वाशीला हलक्या स्वरूपात राहील. तुळजापूर, घाटंजी, नळदुर्ग, उर्टीला हलक्या स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे किल्लारी, निलंगणा, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकळा तसेच लातूर रोड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रवंतपाल, अचोला, उदगीर, मोरकी आसपासचा बहुतांश परिसर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रावण, कोल्हापूर, मुजोक, जळकोट हलक्या स्वरूपात राहील आणि परभणी जिल्ह्याकडे दक्षिण भागात ढगाळ स्थिती राहील. गंगाखेड, पालमलाई हलका मध्यम राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूरलाई हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, पेटुंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद, हिमायतनगर, मोरचुंदी हे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरीलाही हलका पाऊस राहील. तसेच विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, रिसोड, भापूर हलका राहील. लोणी, लोणार, बीबी मेहकर जोरदार पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गव्हाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारपीटची शक्यता आहे. दिघी, नांदुर्णा, मलकापूर, दासरखेड, मुक्ताईनगर या भागात राहील. अकोला जिल्ह्याकडे हिरवाखेड, अल्लीवाडी, जळगाव जामोद, पळसी, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा हलक्या स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू आणि मूर्तिजापूर, खेरडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, मोझरी, तळेगाव, आष्टी, करजना हलक्या स्वरूपात राहील. दुर्गवाडा, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड इकडे गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. वर्धा, यवतमाळ इकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव हलक्या स्वरूपात राहील. उत्तर भागात टोरली, कमलेश्वर, उमरी, सावने, बडगाव, बिचवा, घोटी, अकोला इकडे हलका मध्यम राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी इकडे हलक्या स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. तुमसर, तिवडा, चांगझरी, गोरेगाव, साखरीटोळा या भागात राहील. लखनी, साकोलीला हलक्या स्वरूपात राहील. उमरेड, पावनीलाही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात दिगोरी, किमटी, मेदा, देवसिंग, कुरखेडा, बलटोला मध्यम हलक्या स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज आरमोरी, चिरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव, लगत परिसर गडचिरोली या भागात बघायला मिळणार आहे. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट आसपासचा परिसर, एटापल्ली, अष्टी, मुलचेरा या बऱ्याच ठिकाणी भामरागड जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर, घुगस रोड, भाटाडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगोपिकी, चिमूर या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.